नमस्कार, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वाद हा फक्त जिभेचाच नाही तर ती आपली ओळख आणि संस्कृती जपतो. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना आदिम शुभेच्छा. तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज आपण स्पेशल इथं पारंपरिक उडदाची डाळ आणि नागलीची भाकरी बनवणार आहोत. ही रेसिपी आपल्या आदिवासी भागातील खास आणि पारंपरिक रेसिपी आहे. ही जगासमोर नेण्याचं हे एकच माझं उद्दिष्ट आहे. चला तर मग आपल्या मातीच्या चवीला एक उजाळा देऊया. 0 मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. खरं तर ही रेसिपी पारंपरिक असल्यामुळे ही उडदाची डाळ आहे ना, ही शिजवताना तवलीमध्ये शिजवली जाते चुलावर. पण आपण आज शहरात आहोत, आपल्याला ते शक्य नाहीये चुलीवर बनवणं, म्हणून आपण डायरेक्ट कुकरलाच ही उडदाची डाळ लावणार आहेत. तर ही उडदाची डाळ अशी आहे, जे लहान उडीद असतात ना, बारीक गावठी उडीद असतात, ती जात्याला भरडून ही डाळ तयार केली जाते. ही आजीनी माझ्यासाठी पाठवलेली आहे. तर मी मोजून 2 कप उडदाची डाळ आणि मूठभर अशी चण्याची डाळ मिक्स करायची. उडदाची डाळ आणि चण्याची डाळ मिक्स करून बनवायची, म्हणजे खूप चविष्ट लागते. चला तर मग पहिल्यांदा आपण ही डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने अशी धुवून घ्यायची. मस्त डाळ धुवून झाली की त्यानंतर आपण थोडंसं मीठ घालायचं आणि 1 तांब्याभर पाणी घालून ह्याच्या 5 शिट्ट्या काढून घ्यायची. उडदाची डाळ फक्त उकडलेली आणि हलक्या मिठात शिजवलेली, यात कोणताही तडका नाही, पण शिजवताना येणारा उडदाचा नैसर्गिक स्वाद हीच तिची खरी ओळख आहे. चला तर मग 5 शिट्ट्या काढून घेऊया कुकरला. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इकडं मस्त नागलीच्या भाकरीसाठी उकड काढून घ्यायची. तर तांब्याभर पाणी मी एका छोट्याशा तवलीमध्ये बॉईल करायला ठेवलं. पाण्याला उकळ येतेच तोपर्यंत एका बाउलमध्ये मी साधारणतः मोठ्या 2 वाट्या नागलीचं पीठ घेतलेलं आहे. हे नागलीचं पीठ छान असं चाळून घ्यायचं. नागलीची भाकरी थोडंसं मीठ आणि गरम पाण्यात मळून तवा किंवा चुलावर शिजवलेली ही भाकरी मऊसूद आणि भरपूर पोषणाने भरलेली असते. चला तर मग सगळं इथं पीठ पण तयार करून झालेलं आहे. पीठ पण पूर्ण चाळून झालेलं आहे. हे अरबट असतं, हे फेकून द्यायचंय आणि थोडंसं कोरडं पीठ साईडला काढून घेऊया, म्हणजे भाकर फिरवताना हे लावण्यासाठी आपण साईडला काढून ठेवतो. छान पीठ चाळून झालंय, चवीपुरतं मीठ ऍड करून घेऊया आपण ह्यामध्ये. मीठ ऍड करून झालंय. इकडं पाण्याला पण छान अशी उकळ येते तोपर्यंत आपण इथं पाणी ठेवण्या, बॉईल केलेलं पाणी ठेवण्यासाठी इथं जागा करून घ्यायची. तर बघा खळखळून छान अशी उकळ पण आलेली आहे. हे उकळतं पाणीच आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चला तर मग पाणी घालून घ्यायच्या अगोदर तवा इथं गरम करायला ठेवायचा आहे. हा, इथे सांगायला थोडंसं विसरते. तर बॉईल केलेलं पाणी ह्या पिठामध्ये ओतून घ्यायचंय, तोपर्यंत तवा पण तिकडे गरम होतोय. तर गरम असतानाच हात घालायचा नाही, तर जबरदस्त असा चटका लागतो. म्हणून आपण इथं उलथणीने छान असं एकजीव करून घ्यायचं. हे पाणी आणि मीठ एकजीव करून घ्यायचंय. थोडंसं थंड झालं, हलकं थंड होऊ द्यायचं. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनी आपण ह्याला मस्त असं हाताने मळून घ्यायचंय. तर बघा अशा चांगल्या असं फोडून घ्यायचं हे पीठ, ज्याचे ढेकळा ढेकळा होतात ना ते चांगलं असं फोडून घ्यायचंय. अजिबात घाई गडबड करायची नाही, कारण सगळ्यात महत्वाचं हे नागलीचं पीठ आहे ना, हे चांगलं मळलं गेलं तरच तुमची नागलीची भाकरी परफेक्ट आणि चांगली अशी मऊसूद होईल. तर बघा, 2 मिनिटांनी मस्त असं सगळं पीठ मिक्स करून झालेलं होतं गरम पाण्यामध्ये. आता हलकसं कोमट झालेलं आहे. हे हाताने अशाच प्रकारे आपण मस्त एकदा मळून घ्यायचंय. तर बघा, छान मळून झालं. आता थोडं थोडं करून थंड पाणी घालायचंय आणि एक चांगला असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. तर नागलीची भाकरी करताना पिठाचा गोळा हा घट्टसर पण मऊसूद आपल्याला हवाय. तर बघा, अशाच प्रकारे 2 ते 3 मिनिटं आपल्याला चांगलं असं पीठ मऊसूद आणि घट्टसर असं त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे नागलीच्या पिठाचा. तर बघा, छान असा मऊसूद गोळा तयार झालेला आहे आपला इथं नागलीच्या भाकरीसाठी आणि तिकडं साईडला आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत. तर सोबतच दोन्ही पण कामं आपण तयार करायला घेऊया. छान असा जेवढी आपल्याला भाकरी हवी, कितपत मोठी हवी त्याप्रमाणे पिठाचा गोळा उचलायचा आहे. छान त्याला बाजूला करून एकदा हाताने, हलक्या हाताने त्याला परत मळून घ्यायचंय ह्याप्रमाणे. आणि थोडंसं बघा असे राऊंड शेप करून त्याचा मला एवढा गोळा, इतपत गोळा हवाय त्याप्रमाणे मी घेतलेला आहे. आणि त्याला छान असं कोरड्या पिठामध्ये घोळवून घेऊया आणि गोल गोल असं फिरवून घेऊया. तर बघू शकता, प्रत्येकाची भाकरी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, माझी थोडीशी वेगळी आहे. तर बघा, छान असं पीठ खाली टाकून घ्यायचंय आणि आपली हलक्या हाताने, हाताच्या बोटाच्या तळव्याने मस्त अशी फिरून फिरून भाकरी गोलाकार अशी थापून घ्यायची. तर बघा, परफेक्ट अशी आपली भाकरी पण इथं तयार झालेली आहे. कोण म्हणतंय शहरात राहणाऱ्या पोरींना भाकरी वगैरे करायला जमत नाही? अहो, मनाची इच्छा असली तर सगळं जमतं की हो. बघा, छान इथं नागलीची भाकरी पण तयार झालेली आहे. इकडं आपला मस्त पितळाचा तवा पण तापलेला आहे. तर बघा, छान अशी गोलाकार भाकर तयार झाली. तुम्हाला कितपत मोठी हवी त्याप्रमाणे तुम्ही भाकरीचा आकार वाढवू शकता. तर परफेक्ट इथं जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही अशी माझी भाकरी तयार झालेली आहे. आता अलगद हाताने उचलायची ही भाकरी आणि गरम गरम तव्यावर अशी ठेवून घ्यायची. तर छान अशी भाकरी ठेवून झालेली आहे. एका साईडने जास्त पीठ असतं म्हणून भाकर कडक होण्याची शक्यता असते, म्हणून त्यावर असा पाण्याचा हात असा शिंपडून घ्यायचा. पूर्ण भाकरीला पाण्याचा हात लावून घ्यायचा. तर बघा, जास्त एका साईडने भाकर शिजवायची नाही, नाही ती पांढरट होते. तर बघा, थोडीशी एका साईडने शिजवली की दुसऱ्या साईडने एकदम परफेक्ट अशी 2 मिनिटासाठी तरी शिजवून घ्यायची. बघा, ह्या पद्धतीने आपल्याला 2 मिनिटासाठी अशी भाकर छान अशी शिजवून घ्यायची दुसऱ्या पण साईडला. आणि तिसऱ्यांदा आपण जेव्हा भाकर उलटतो ना त्यावेळेस अशी भाकर टम्म अशी फुगते. बघा, गॅसवर सुद्धा मस्त अशी नागलीची भाकरी टम्म फुगली म्हणजे कितपत चांगली झाली असेल भाकरी हे तुम्हाला काही सांगायची गरजच नाहीये. तर बघा, छान अशी नागलीची भाकरी पण आपली इथे तयार झाली. गॅसवर थोड्याशा कडा ना भाजायला थोडा वेळ लागतो म्हणून अशा प्रकारे थोडासा कडा आपण अशा भाजून घ्यायचे. तर बघा, थोडीशी अशी भाकरी आपल्याला फिरून फिरून ह्या कडा छान अशा भाजून घ्यायच्या. चुल्यावर काय असतं ना, आपण तव्यावर शेकतो आणि त्यानंतर चुल्याचे जे खोरं असते ना तिथं आपण घालतो, म्हणून ती अशी करायची गरज नाही. पण गॅसवर परफेक्ट भाकरी भाजण्यासाठी अशा कडा आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या. नागलीची भाकरी ही चांगलीच भाजली गेली पाहिजे, नाहीतर पोट दुखतं बरं. तर छान अशी नागलीची भाकरी आपली इथं भाजून तयार आहे. मस्त फुगली पण, छान आकार पण तिने घेतलाय. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या पण भाकऱ्या तयार करून घ्यायच्या. पटापट पटापट अशा भाकरी आपण थापून घेऊया. तर आपली डाळ शिजायला थोडा वेळ आहे म्हणून दुसरी पण भाकरी अशाच प्रकारे करून घ्यायची. तर ही जोडी आहे ना नागलीची भाकरी आणि उडदाची डाळ, म्हणजेच निसर्गाचे नातं सांगणारे आणि आरोग्य जपणारे पारंपरिक आदिवासी हा आहार आहे. ह्या रेसिपीची खासियत अशी आहे की हे बिना तेलाचं, बिना मसाल्याची तरी सुद्धा ती इतकी चविष्ट लागते ना की ती पुन्हा पुन्हा खावीशी वाटते. चला तर मग दुसरी पण भाकर आपली तयार झालेली आहे इथं आणि आपल्या सिट्ट्या पण होत आहेत कुकरच्या. चला, परफेक्ट अशी भाकर तयार आहे. चला तर मग भाकऱ्या तर करून झाला, पण तिकडे मुंबईची बाय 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 गरमी, जाम ना घाम निघतो. चला तर मग घाम थोडासा घेतला बाई पुसून. आता लवकर लवकर मिरच्या भाजून घेऊया. चला तर मग छान अशा 10-12 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, कारण उडदाची डाळ आणि नागलीची भाकरीला ह्या भुजलेल्या मिरच्या लागतात म्हणजे लागतात, त्याच्याशिवाय चवच नाही. मस्त अशा मिरच्या पटापट पटापट मधून कापून घ्यायची आहे आणि तव्यावर भाकर शेकाते तोपर्यंत ह्या मिरच्या मी कापून घेतलेल्या छान. चला, मिरच्या इथे कापून झालेल्या आहे. पण ह्या मिरचीमध्ये टाकण्यासाठी इथं एक सिक्रेट मसाला तयार करून घेते. त्यामध्ये काय करायचं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे सगळं आपण एका खलबत्त्यामध्ये काढून घेऊया आणि इथं भाकर पण आपली तयार झाली. तर चिरलेल्या मिरच्या अशाच आपण गरमागरम तव्यावर टाकून घ्यायचे आणि एका ताटाने हे झाकून द्यायचे. छान अशा मऊ पडू द्यायचे आपल्याला आणि त्यानंतरच आपला हा सिक्रेट मसाला आपण त्यामध्ये घालणार आहे. सिक्रेट मसाला म्हणजे सिक्रेट वाटण. छान अशा 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ, म्हणजे साधारणतः चमचाभर मीठ घेतलेले. छान ह्याला असं कुटून घ्यायचंय खलबत्त्यामध्ये, अरबट सरबट असं कुटून घ्यायचंय. ह्याच्यानीच मस्त असा मिरचीला एक फ्लेवर येतो. जेव्हा मिरची तळतो ना त्यावेळेस हा सिक्रेट हिरवं वाटण आहे ना हे टाकायचं आहे. भारीच अशी मिरची लागते, एकदम खूप सुपर टेस्टी अशी लागते. तर बघा, छान असं आपलं हिरवं वाटण पण आपण तयार करून घेतलेलं आहे. इकडे आपल्या मिरच्या पण छान अशा मऊ पडलेल्या असतील बघा. चला तर मग झाकण उघडून घेऊया. बघा, झाकण उघडून घेतलेलं आणि मिरची पण एका साईडने मस्त अशी मऊ पडलेली आहे, बघू शकता तुम्ही. छान त्याच्यावर थोडंसं तेल घालायचंय, म्हणजे साधारणतः चमचाभर असा चांगला धुराळाच काढायचा आहे त्याचा. बघा, खोकून खोकून जाम झालो आम्ही इथं. जसं तेल घालतं ना तवावर तसं आम्ही खोकून खोकून जाम झालं. बघा, छान असा मिरचीनी कलर घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आता हे सिक्रेट वाटण आपलं जे असतं हिरवं वाटण ते घालून घ्यायचं आहे आणि छान अशा मिरचींना सगळ्या मिरचीला लावून घ्यायचंय. तर 2च मिनिटासाठी चालू ठेवलं पण घरभर सगळे खोकत बसले. बघा इथं आपली हिरवी मिरची पण मस्त अशी भाजून झाली, खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. थोडंसं मीठ घालूया म्हणजे त्याच्यामध्ये जो तिखटपणा असतो तो तो थोडा कमी व्हायला मदत होते. छान असं ही मिरची पण भाजून झाली की ताटामध्ये काढून घ्यायचंय. चला मिरची आता भाजून झालेली आहे, पण इथं आम्हाला मीठ लागतं, मीठ म्हणजेच चटणी. तर काय करायचंय, ही आजीने दिलेलीच घरगुती माझी मिरची पावडर आहे तीच घ्यायची. मिरची ही उखळामध्ये कुटलेली असते बरं का. तर छान अशी ही मिरची पावडर घेतली आणि त्याच्यामध्ये मस्त भरपूर सारी अशी कोथिंबीर घालायची, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि इथं 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. छान अशी कुटून घ्यायची, ही जोडीला लागते. आणि सोबतच थोडंसं मीठ घालायचं, हिरव्या मिरच्या घालतो ना म्हणून थोडंसं मीठ घालायचं. तर छान सगळं घालून झालेलं आहे. हे थोडंसं हलक्या हाताने असं कुटून घ्यायचं, ठसा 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 ठेचून घ्यायचं हे आपल्या खलबत्त्यामध्ये. तर परफेक्ट अशी तोंडी लावायला आपली ही इथं चटणी पण तयार आहे. हिला काही तेलामध्ये काही घालायचं नाही, अशीच फक्त ही खायची असते मस्त. कारण डाळ फक्त आपण खारट मीठ घालूनच बनवलेलं असतं ना, मग थोडीशी त्याला चव येण्यासाठी ही आपण आपली लाल चटणी तयार करून घेतो. बघा ही खलबत्त्यामध्ये कुटली जाते. बघा अशीच प्रकारे तुम्ही पण करू शकता. घरी आपली हिरवी लाल चटणी असते ना त्याची पण तुम्ही केलं ना थोडंसं लसूण आणि हिरवी मिरची घालून ती पण उत्तम लागते. तर बघा इथं आपली चटणी पण तयार आहे. हिला पण छान असं ताटात काढून घेऊया. इकडं सगळे माझे कारभार करता करता मस्त असं 5 शिट्ट्या कुकरनी घेतलेल्या आहेत. छान असं आपली डाळ शिजली असेल अशी अपेक्षा करूया. गॅस बंद करून घ्यायचं, कुकरची पूर्ण एअर काढून घ्यायची, शिट्टी काढून घ्यायची आणि आता झाकण उघडून घेऊया. झाकण उघडण्याच्या अगोदर एक पळी घेते, म्हणजे ती आपल्याला डाळ घसरण्यासाठी उपयोगी होईल. तर छान बघा अशीच आपल्याला डाळ शिजलेली पाहिजे, एकदम घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. हिला छान अशी घसटून घ्यायची, म्हणजेच पूर्ण एकजीव करून घ्यायची, तिच्यामध्ये बाइंडिंग यायला पाहिजे. अशा प्रकारे डाळ छान अशी घसटून घ्यायची. तर बघा परफेक्ट आपण जशी जी गावामध्ये तवलीमध्ये डाळ शिजवतो ना तशीच कुकरमध्ये पण छान अशी शिजलेली, चव पण सेम असते. फक्त बनवण्याचे जे टिप्स मी इथे दिलेले ना ते तुम्ही लक्षात घ्यायचे. बघा छान आपली डाळ आहे, ही पण छान अशी ताटामध्ये काढून घ्यायची, मस्त परफेक्ट अशी आपली भाजलेली मिरची, ठेचा आणि ही डाळ. तर बघा नागलीची गरमागरम भाकरी सोबत उडदाची साधी पण मस्त अशी डाळ, भुजलेली मिरची आणि ठेचलेलं मीठ. आहा, ह्यालाच म्हणतात ना चव, साधेपणा आणि समाधान याचं अफाट कॉम्बिनेशन. हेच आहे आमचं पारंपरिक आदिवासी खाद्य, फक्त स्वादवित संगीवर. कोण म्हणताय शहरात राहणाऱ्या पोरींना गावाकडच्या रेसिपी येत नाही? अहो मनाची इच्छा असली ना तर सगळंच होतं. तर काय मंडळी, कशी वाटली ही नागलीची भाकरी आणि उडदाची डाळ? ही आपली पारंपरिक रेसिपी अतिशय चविष्ट आणि बिना तेलाची, बिना मसाल्यांची, एकदम उत्तम आरोग्यदायी ही अशी. जर ताप आला असेल ना तर डोळ्यासमोर येते ती फक्त अशी कुटून घेतलेली चटणी आणि नागलीची भाकरी. आहा, तोंडच वाळते बघा. चला तर मग बघूया कशी खायची ही नागलीची भाकरी आणि उडदाची डाळ. बघा मस्त असं ताट वाढून घ्यायचंय. आम्ही असंच ताट वाढतो, आम्ही एकत्र सगळं घेणार. आणि त्यानंतर अशी नागलीची भाकरी, आम्ही खरं तर कसं खातो ना, ही नागलीची भाकरी आणि ह्याच्यावरच उडदाची डाळ अशी घेतो, पण आज मी तुम्हाला इथे रेसिपीच्या माध्यमातून म्हणून दाखवते. तर छान असा एक तुकडा मोडायचा भाकरीचा, ही उडदाची डाळ, त्याच्यामध्ये थोडीशी ही चटणी मिक्स करायची आणि वाह अप्रतिम अशी खायला घ्यायची. आणि सोबतच तोंडी लावायला म्हणून ही तळलेली मिरची, एक नंबर. तर काय मंडळी, येताय ना जेवायला? कशी वाटली ही माझी रेसिपी नागलीची भाकरी आणि उडदाची डाळ? जर आवडली असेल ना तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच अजून माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय आदिवासी, जय जोहार.